बरोबर 9 वर्षांपूर्वी म्हणजेच 2014 साली कन्नड सिनेमासृष्टीला आणि त्यायोगे भारतीय सिनेमाला दिग्दर्शक म्हणून एक नाव पहिल्यांदाच ऐकायला मिळाले होते. ते होते प्रशांत नील. प्रशांतचा जन्म झाला तेलुगू फॅमिलीत, पण हे कुटुंब नंतर शिफ्ट झाले बँगलोर, कर्नाटका येथे. त्यामुळे सिनेक्षेत्रात दिग्दर्शक म्हणून पदार्पण करताना प्रशांतने त्याचा पहिला चित्रपट सुद्धा काढला तो कन्नड भाषेत. नाव होते उग्रम, जो ठरला 2014 सालचा कन्नड भाषेतील ब्लॉकबस्टर चित्रपट. त्यानंतर दिग्दर्शक म्हणून KGF 1 आणि 2 मुळे प्रशांत नील हे नाव भारताच्या अगदी घराघरात पोहोचले. KGF नंतर काय याचे उत्तर सलार असे प्रशांतनी दिले होते. पण सलार म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्याच्या पहिल्याच कन्नड चित्रपटाचीच म्हणजेच उग्रमची एक ultra pro max upgraded copy किंवा व्हर्जन आहे. पण हे व्हर्जन त्याने आणले आहे तेलुगू भाषेत, म्हणजे त्याच्या मातृभाषेत. KGF सारखेच दिसणारे काळेकुट्ट जग घेऊन, पण यावेळी यश ऐवजी प्रभासला घेऊन आज सलार मूळ तेलुगूसह हिंदी, कन्नड, तमिळ आणि मल्याळम सोबत प्रदर्शित झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित सलार सिनेमाचा. बोलूया मित्रांनो, एक बाब मी या रिव्ह्यूच्या सुरुवातीलाच स्पष्ट करू इच्छितो, ती म्हणजे तुम्ही जर KGF सिनेमांच्या 2 भागांचे चाहते असाल तरच तुम्हाला मी जे बोलणार आहे ते आवडण्याची आणि पटण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजेच KGF आणि प्रभास हेटर्स रसिकांना मी जे सांगणार आहे ते पचनी पडणे अवघड आहे. आता येऊयात सलारवर. मित्रांनो, सलारचे कथानक काय याचे उत्तर मी इथे विस्ताराने देत बसणार नाही. थोडक्यात सांगायचे झाल्यास तोच तो कितीतरी वेळा पाहिलेला सत्ता संघर्ष आहे. खानसार नावाचं एक काळ्या धंद्याचं साम्राज्य आहे, ज्यावर हजारो वर्षांपासून आदिवासी जमातीच्या 3 प्रमुख टोळक्यांचे अधिराज्य चालू आहे. एका टोळक्याचा दावा डावलून बळजबरीने सत्तेवर सध्या स्वार असलेल्या राजा मन्नारला त्याचा मुलगा वर्धा, जी भूमिका पृथ्वीराज सुकुमारनने केली, याला खानसारचा उत्तराधिकारी बनवायचं आहे. पण हे त्याच्या म्हणजे वर्धाच्या सावत्र भावा बहिणींना मंजूर नाहीये. सत्ता संघर्ष शिगेला पोहोचतो तेव्हा वर्धा त्याच्या मदतीला त्याचा लहानपणीचा मित्र देवा प्रभासला बोलवतो. आता या सर्वांमधून देवा वर्धाला वाचवतो खरा, पण घटनाक्रम असा काही घडतो की वर्धा आणि देवा एकमेकांचे शत्रू बनतात. यावर कहर म्हणजे खानसारच्या खरा दावेदार कोण याबद्दल एक धक्कादायक सत्य सुद्धा समोर येते. ते काय हे सांगत हा भाग संपून पुढच्या भागाची घोषणा होते.
मित्रांनो, मी आधी सांगितल्याप्रमाणे दिग्दर्शक प्रशांत नीलने याही वेळी बऱ्याच गोष्टी सलारमध्ये अगदी KGF स्टाईलच ठेवल्या आहेत, ज्याचा अंदाज खरं तर ट्रेलर बघून आलाच होता. त्या कोणत्या हे मी तुम्हाला आधी सांगतो. KGF प्रमाणेच इथेही अंडरवर्ल्ड साम्राज्यावर ताबा मिळवण्यासाठी सत्ता संघर्ष आहे. KGF मध्ये सोन्याच्या खाणीचे जग होते, तर सलारच्या डार्क थीममध्ये यावेळी आलाय कोळशाच्या खाणींची पार्श्वभूमी. KGFच्या संगीताची आणि पार्श्वसंगीताची जबाबदारी यशस्वीरित्या पेललेले रवी बसरूर यांनी संगीताचा बाज अगदी तसाच कायम ठेवून याही वेळी आपला प्रभाव पाडला आहे. गाणी जरा KGF पेक्षा कमी श्रवणीय असली तरी BGM म्हणजे पार्श्वसंगीत मात्र फॅन्टॅस्टिक आहे. KGF मधील ॲक्शन डायरेक्टर अनबरीव यांचीच ॲक्शन दृश्ये याही वेळी आहेत आणि कमालीचे आहेत. प्रत्येक ॲक्शन दृश्यात थ्रिल एलिमेंट आहे जो अगदी कूट कूटके भरा आहे आणि खास करून मास प्रेक्षकांना खूप आवडतील अशी ही ॲक्शन दृश्ये आहेत. पण त्यातील काही ॲक्शन दृश्ये अत्यंत क्रूर सुद्धा आहेत. KGF प्रमाणेच कथेचे नॅरेशन म्हणजे सांगण्याची पद्धत एकाच वेळी अनेक ट्रॅक्स ओपन करून सांगणारी असल्याने बऱ्याच ठिकाणी थोडा गोंधळ उडतो किंवा कन्फ्युजन वाढते. KGF प्रमाणेच सालारमध्येही कथेत पात्रांची गर्दी खूप आहे आणि ती गर्दी खूप असल्याने दिग्दर्शक एकाच वेळी अनेक पात्रांबद्दल जलद गतीने बोलत असल्याने इंटरव्हलपर्यंत बहुतांश प्रेक्षक खूप गोंधळलेला असतो. पण इंटरव्हल नंतर उलगडा या सर्वांचा व्यवस्थित केल्याने बरेचसे कन्फ्युजन दूर होते. BGM आणि ॲक्शन नंतर लक्षवेधी काय, तर हे आहे भुवन गौडा यांचे छायांकन म्हणजे सिनेमॅटोग्राफी. KGFचीच डार्क कलर थीम आणि फास्ट पेस्ड फोटोग्राफी केली आहे भुवन गौडांनी. याही वेळी भुवन गौडा यांनी <clears throat> कमाल केली आहे. मित्रांनो, एक विशेष बाब जी मला जाणवली ती म्हणजे कथेत आणि पटकथेत काही एक नाविन्य नसताना, शून्य असताना कथा सांगण्याची वेगवान पद्धत आणि एकाच वेळेस अनेक सीन्सच्या शॉट्सचे पॅरलल चित्रण करून ते एकत्र दाखवणे, शिवाय पटकथेत असलेले अनेक धक्के म्हणजे धक्कातंत्राचा वापर करून आणलेले ट्विस्ट, यामुळे तब्बल 3 तासांचा चित्रपट असूनही दिग्दर्शक प्रशांतने प्रेक्षक पुरता कसा बांधून ठेवला जाईल याची योग्य काळजी घेतली आहे. याबद्दल प्रशांतला जस्ट हॅट्स ऑफ. खरं तर KGFचीच थीम तुम्ही परत वापरताय तर तोच तोपणा येऊन प्रेक्षक कंटाळले सुद्धा असते, पण असे इथे अजिबात होत नाही. हा कन्फ्युजन नक्की होतं, काही प्रश्न अनुत्तरित पण राहतात ज्याची उत्तरे सेकंड हाफ मध्ये मिळतात, काही सेकंड पार्टसाठी राखून ठेवली आहेत. अभिनयाच्या बाबतीत प्रभासने एकदम झकास काम केलंय. त्याच्या तोंडी संवाद खूपच नगण्य आहेत, पण त्याचे फिजिक, त्याचे लुक्स आणि त्याचा मुद्रा अभिनय यातून त्यांनी बाजी मारली. एक ॲक्शन सुपरस्टार म्हणून तो मस्तच दिसला आहे.
निदान या सिनेमामुळे आदिपुरुष नंतर थोडासा बॅकफूटवर गेलेला प्रभास पुन्हा फ्रंटफूटवर खेळताना आपल्याला नक्की दिसेल. पृथ्वीराज सुकुमारन याने सुद्धा अत्यंत सहज, संयमित आणि सुंदर रीतीने वर्धा हे पात्र साकारले. इतर कलाकारांमध्ये जगपती बाबू आहेत, श्रुती हसन आहे, जॉन विजय आहे, बॉबी सिम्हा आहे, टीनू आनंद आहे, ईश्वरी राव, श्रिया रेड्डी याही कलाकारांचा अभिनय लक्षवेधी झाला. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो सलार. अगदी केजीएफचा जुळा भाऊ म्हणा हवं तर, पण तरीही वेगळा. ज्या प्रेक्षकांना अशा डार्क कलर थीमचे आणि क्रूर असे ॲक्शन सीन्स भरभरून असलेले सिनेमे आवडतात त्यांच्यासाठी आणि प्रभासच्या चाहत्यांसाठी ही एक पर्वणी आहे. दक्षिणेत तर हा सिनेमा एक भला मोठा ब्लॉकबस्टर ठरेल, शिवाय हिंदीतही मस्त बिझनेस करेल याची मला शंका नाही. पण हो, KGF style cinema न आवडणाऱ्या प्रेक्षकांनी याच्या वाटेला जाऊ नये. मित्रांनो, आउट ऑफ 5 मी सलारला 3.5 म्हणजे 3.5 स्टार देईन. पुढच्या भागाचा अगदी बेसब्री से इंतजार रहेगा. मित्रांनो, तुम्हाला आमचा सलारचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.